नमस्कार, marathi Fear Files तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करून लाईक करायला विसरू नका. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे आणि तिचा कोणत्याही जिवंत किंवा मृत व्यक्तीशी संबंध नाही, याची कृपया नोंद घ्यावी. चला तर मग सुरू करूयात आजची कथा. विश्रामपूर नावाच्या एका गावात एका जुन्या आणि मोडकळीस आलेल्या वाड्यात रमेश आणि त्याचे कुटुंब राहायला आले. वाड्याची किंमत कमी असल्याने त्यांनी विचार न करता तो वाडा खरेदी केला. पण त्यांना लवकरच समजले की या वाड्याला एक भयानक इतिहास आहे. असे म्हणतात की अनेक वर्षांपूर्वी याच वाड्यात एका लहान मुलाचा, ज्याचे नाव सोहम होते, अकाली मृत्यू झाला होता. त्याची मुंज बाकी होती आणि त्यामुळे त्याची आत्मा याच वाड्यात मुंजीच्या अपूर्ण इच्छेमुळे भटकत होती. रमेश आणि त्याच्या पत्नीला सुरुवातीला या गोष्टींवर विश्वास नव्हता, पण हळूहळू त्यांना विचित्र अनुभव येऊ लागले. रात्री घरात लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू येणे, अचानक थंड हवा जाणवणे, वस्तूंची जागा बदललेली दिसणे हे नित्याचे झाले. रमेशची लहान मुलगी सायली अनेकदा एका अदृश्य मित्राबरोबर खेळताना दिसायची आणि त्याचे नाव सोहम सांगायची. एके रात्री रमेश आणि त्याची पत्नी बेडरूममध्ये झोपले असताना त्यांना सायलीच्या किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. ते धावत तिच्या खोलीत गेले तर सायली भीतीने थरथर कापत पलंगावर बसली होती. तिने सांगितले की सोहम तिच्या जवळ आला होता आणि त्याचे डोळे खूप भीतीदायक दिसत होते. त्या दिवसापासून रमेश आणि त्याची पत्नी खूप घाबरले. त्यांना जाणवले की वाड्यात नक्कीच काहीतरी वाईट शक्ती आहे. रमेशने गावातील एका वृद्ध माणसाला विचारले. त्यांनी सोहमच्या मृत्यूची आणि त्याच्या मुंजीच्या अपूर्ण इच्छेची कहाणी सांगितली आणि हेही सांगितले की सोहमचा आत्मा शांत करण्यासाठी त्याची मुंज विधिवत करणे गरजेचे आहे, नाहीतर तो वाड्यात राहणाऱ्या सर्वांना त्रास देत राहील. रमेश आणि त्याच्या पत्नीने ठरवले की ते सोहमच्या आत्म्याला मुक्ती मिळवून देण्याचा प्रयत्न करतील. त्यांनी एका जाणकार गुरुजींना बोलावले आणि वाड्यात सोहमच्या मुंजीचा विधी आयोजित करण्यात आला. संपूर्ण वाड्यात धार्मिक वातावरण तयार झाले. मंत्रोच्चारण आणि पूजेच्या धुरामुळे एक पवित्रता जाणवत होती, पण त्याचबरोबर एक अनामिक भीतीही अजूनही वातावरणात रेंगाळत होती. मुंजीचा विधी सुरू असताना अचानक वाऱ्याची झुळूक आली आणि दिव्यांची ज्योत फडफडू लागली. सायली एका कोपऱ्यात उभी राहून हे सगळं बघत होती. ती खूप घाबरून गेली आणि एका अदृश्य शक्तीकडे बघून रडायला लागली. गुरुजींनी रमेश आणि त्याच्या पत्नीला शांत राहण्यास सांगितले आणि आपले कार्य चालू ठेवले. जसा विधी अंतिम टप्प्यात आला तसे वाड्यातील वातावरण अधिक भारदस्त आणि भीतीदायक बनले.
अचानक एका लहान मुलाचा आक्रोश त्यांच्या कानी आला, जो खूप वेदनादायक होता. सायली जोरजोरात रडू लागली आणि म्हणाली, बाबा, बाबा, तो सोहम आहे, त्याला खूप त्रास होत आहे. रमेश आणि त्याच्या पत्नीच्या डोळ्यात पाणी आले. त्यांना त्या लहान आत्म्याची तळमळ जाणवली होती. गुरुजींनी अधिक कठोरपणे मंत्रोच्चारण सुरू केले. हळूहळू त्या आक्रोशाचा आवाज कमी होऊ लागला आणि वाड्यातील भीतीचे सावटही विरळ झाले. विधी संपल्यानंतर सायली शांत झाली आणि तिने सांगितले की सोहम आता हसतो आहे आणि तो आता जाणार आहे. रमेश आणि त्याच्या पत्नीने एकमेकांकडे पाहिले. त्यांच्या मनात एक विचित्र भावना दाटून आली, भीती आणि करुणेची. त्यांना आनंद होत होता की एका अतृप्त आत्म्याला मुक्ती मिळाली, पण त्याचबरोबर त्या लहान मुलाच्या वेदनेची आठवण त्यांच्या डोळ्यात पाणी आणून गेली. गुरुजींनी सांगितले की सोहमची आत्मा आता शांत झाली आहे आणि यापुढे तो कोणालाही त्रास देणार नाही. रमेश आणि त्याच्या कुटुंबाने सुटकेचा निश्वास सोडला. पण त्या दिवसापासून त्या वाड्यात एक वेगळीच शांतता पसरली होती. सायली आता त्या अदृश्य मित्राबद्दल कधीच बोलली नाही. रमेश आणि त्याच्या पत्नीला आजही त्या भयानक दिवसांची आठवण येते आणि त्यांच्या डोळ्यात सोहमच्या वेदनेसाठी हळूच पाणी येते. त्यांना जाणवते की मृत्यू आणि मुक्तीच्या मध्ये एक जग आहे, जिथे अपूर्ण इच्छा आत्म्यांना बांधून ठेवू शकतात आणि त्यांच्या मुक्तीसाठी केलेले प्रयत्न किती महत्त्वाचे असतात. त्या सोहमच्या अपूर्ण आसेने वाड्याला शापित केले होते, पण एका कुटुंबाच्या करुणेने आणि प्रयत्नांनी त्यांना अखेर मुक्ती मिळाली होती. पण त्या मुक्तीच्या किंकाळ्या आजही त्यांच्या मनात घर करून राहिल्या आहेत. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.